परीक्षा पे चर्चा आपल्याला नोंदणी करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट आहे बघा, innovative India dot G O V dot in. ठीक आहे, my G O V dot in हे माय गव्हर्नमेंटचे हे उपक्रम आहेत. याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. बरं, इथे रजिस्ट्रेशन खूप जणांचं दिलेलं आहे, विद्यार्थ्यांचं दिलंय, टीचरचं दिलंय, पॅरेंट्सचं सुद्धा दिलेलं आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला स्टार्टिंगलाच दिसेल ती वेबसाईट ओपन केल्या गेल्या. खूप सोपी वेबसाईट आहे आणि खूप म्हणजे स्मूथ आहे, पटापट तुमचं काम होऊन जाईल. आता याच्यामध्ये बघा शहात्तर पॉईंट सदतीस प्लस लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सहा पॉईंट पासष्ट प्लस लाख विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी नोंदणी केली आहे. एक पॉईंट बारा प्लस लाख लोकांनी पॅरेंट्सनी नोंदणी केलेली आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे, तर या वेबसाईटला ओपन केल्याच्या नंतर खाली या, थोडंसं खाली इथे पार्टिसिपेट नाव म्हणून आहे, या पार्टिसिपेट नावला क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर त्याला क्लिक करा किंवा खाली खाली येत राहिला तरी तुम्हाला पार्टिसिपेशन करता येते. बरं, या ठिकाणी विद्यार्थ्यांना सेल्फ पार्टिसिपेशन म्हणजे स्वतः सहभाग घेता येतो, पण तो विद्यार्थी आहे ना सहावी ते बारावीतला हवा. ठीक आहे, तो विद्यार्थी सहावी ते बारावीतला हवा, तर तो इथे स्वतःहून इथे पार्टिसिपेट करू शकतात. त्याच्यानंतर आहे बघा student participation through teacher log in. शिक्षकांच्या लॉग इन मधून जर करायचं असेल तर ते पण सहावी आणि सातवीचे विद्यार्थी लागतात, तर ते इथून करू शकतात. आता आपण टीचर आहोत तर आपल्याला इथूनच करायचं आहे, क्लिक टू पार्टिसिपेट. ठीक आहे, जर तुम्ही पॅरेंट असाल तर खाली सुद्धा तुम्हाला करायचं आहे, पण ते सहावी आणि बारावीचेच पॅरेंट असावे. आता इथे for teacher click to participate म्हणूया आपण. क्लिक टू पार्टिसिपेट करायचं, ते शिक्षकांसाठी आपण या ठिकाणी पार्टिसिपेशन घेत आहोत. ओके, आता इथे फुल नेम टाकायचं आहे तुम्हाला. आता इथे मी फुल नेम टाकतो प्रदीप ओके रामनाथ पडवाल. ठीक आहे, आता इथे मोबाईल नंबर किंवा ईमेल I D टाकायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मोबाईल नंबर किंवा ईमेल I D दोन पैकी एक काहीतरी टाकायचं आहे. तर आपण इथे ईमेल I D टाकूया, O G class twenty nine at the rate Gmail dot com. ठीक आहे, ईमेल टाकला. आता इथे बघा log in in with O T P. तुम्हाला काय करायचंय, log in in with O T P याला क्लिक करायचं आहे. आता हा ओटीपी कुठे येणार आहे, ईमेलवर येणार आहे. तर तुम्हाला मधलं बटन दाबून जीमेल ऍप मध्ये जायचं आहे, मधलं बटन दाबून. त्याच्यानंतर इथे गेल्याच्या नंतर तुम्ही ज्या ईमेल I D ला तो मेल पाठवलेला आहे तो ईमेल I D open करा.
ठीक आहे, अजून तो ओटीपी आलेला नाहीये. O G class twenty nine at the rate Gmail dot com. कधी कधी हे जे मेल आहेत की नाही हे स्पॅम मध्ये सुद्धा जातात. ओके, इथे स्पॅम मध्ये येऊन बघायचं, स्पॅम मध्ये तर काहीच नाही, म्हणजे इथे प्रायमरी मध्येच तो मेल येईल. त्या मेलची तुम्हाला या ठिकाणी वाट बघावी लागेल. हा, स्पॅम म्हणजे व्हायरस युक्त ते असतात, त्याच्यामध्ये व्हायरस वगैरे जर कनेक्ट झाला तर मग ते तिकडे जातात, जातात जातात जातात, तो काही विषय नसतो. आता माझ्याच मोबाईल मधून माझ्याच मोबाईल मध्ये मेल पाठवला परवा, तो स्पॅम त्याच्यामधूनच आला. असं काय नसते, ते इंटरनेट हे आंतरजाळ असते, त्याच्यामधून ते अटॅच होतात. बरं, अजून मेल आलेला नाहीये. जर मेल आला नाही तर तुम्हाला काय करायचंय, रिसेंड ओटीपी. या ठिकाणी खाली आहे ना रिसेंड ओटीपी म्हणून एक शब्द असतो, या रिसेंड ओटीपी ला क्लिक करायचं. बघा, O T P has been send successfully, या वरच्या ईमेल I D वर त्यांनी पाठवलाय. ओके, या ठिकाणी तो यायला पाहिजे, पण तो अजून आलेला नाहीये. कदाचित इथे प्रमोशन मध्ये नाही, बघा या ठिकाणी आलाय. बघा आता प्रायमरी मध्ये बघा माय जीओव्ही टीम. ठीक आहे, याच्यामध्ये ओटीपी काय आहे, इज शहाण्णव शहात्तर पंच्याण्णव, शहाण्णव शहात्तर शहाण्णव शहात्तर पंच्याण्णव, तो इथे टाकायचा ओटीपी शहाण्णव शहात्तर पंच्याण्णव. ठीक आहे, आणि इथे सबमिट करायचं. ओके, आपण ते मेल रीडच करायचे नाही, त्याच्यामुळे ते व्हायरसचा काही प्रॉब्लेम होत नाही आपल्याला. रीड केल्याच्या नंतरच मग स्लो होतो मोबाईल. ओके, टीचर डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ठीक आहे, टीचर डिटेल आपण टाकूया इथे. समजा first name okay Pradeep, okay last name Padwal, okay email I D आहे, मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, जिथे स्टार असतो की नाही ते कंपल्सरी असतात, हे कधी पण लक्षात ठेवा. जिथे स्टार असतो रेड कलर मध्ये किंवा ब्लॅक कलर मध्ये, त्या गोष्टी कंपल्सरी आहेत. त्याच्यानंतर जेंडर, इथे मेल, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ. बघा इथे डेट ऑफ बर्थला क्लिक करायचं, त्याच्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे पहिले वर्ष निवडायचं. कधी पण लक्षात ठेवा, हे गुगल कॅलेंडर वापरत असताना पहिले वर्ष निवडायचं. ठीक आहे, तर इथे तुम्हाला खरी खरी जन्मतारीख टाकावी लागणार. ठीक आहे, तेवीस एप्रिल. ठीक आहे, सब्जेक्ट टॉट, तुम्ही कोणकोणते विषय शिकवता त्या त्या विषयांना क्लिक करायचं. समजा इंग्लिश, मॅथमॅटिक्स, सोशल सायन्स, ठीक आहे, फिजिकल एज्युकेशन आणि ओके.
एवढे विषय आपण शिकवतो. इथे फोर सिलेक्टेड आले. ठीक आहे. त्याच्यानंतर स्कूल डिटेल, इथे शाळेचं नाव झेड पी पी एस असं टाकायचं. सुरुवात आहे ना कशी करायची, झेड पी पी एस. ठीक आहे, म्हणजे जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल खुर्सापार. ठीक आहे. त्याच्यानंतर बोर्ड, आपलं बोर्ड कोणतं आहे तर स्टेट बोर्ड. आता या स्टेट बोर्ड मध्ये महाराष्ट्र निवडायचं आपण. ओके, ऍड्रेस आपल्याला टाकायचा आहे ऍट खुर्सापार. ठीक आहे, तालुका सावनेर. शॉर्टकट मध्ये टाकला तरी चालते, असं काय नसते, एवढं पूर्ण टाकण्याची काही गरज नाही, तुम्ही शॉर्टकट मध्ये टाकू शकता. डिस्ट्रिक्ट नागपूर. ठीक आहे, कंट्री स्टेट महाराष्ट्र निवडा, महाराष्ट्र. ओके, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट. ओके, तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे ते निवडा. त्याच्यानंतर पिनकोड जे आहे तो टाकायचा. ठीक आहे, पिनकोड टाकून झाल्याच्या नंतर बघा asanas are not beneficial for our development. ठीक आहे, आता हे प्रश्नांची उत्तर आहेत. बरं, या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला नाही कळली तर त्या प्रश्नांना दाबून ठेवायचं. हा, झेडपीची शाळा नसेल तर आहे ते नाव टाकायचं. बघा, या प्रश्नांची उत्तर आपल्याला माहित नसेल तर असं सिलेक्ट करून कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर ए I tool मध्ये जायचंय आपल्याला, चॅट जीपीटी मध्ये, आणि या ठिकाणी त्या प्रश्नाला इथे दाबून ठेवायचं, पेस्ट करायचं आणि सेंड. ठीक आहे, इथे बघा intellectual and spiritual development, intellectual and spiritual या ठिकाणी खाली आहे बघा फिजिकल अँड स्पिरिच्युअल. दुसरा प्रश्न. ठीक आहे, असं दाबून ठेवायचं, सिलेक्ट करायचा अंगठ्याने. सिलेक्ट झाल्यावर इथे वर पट्टी येते, त्याच्यामध्ये कॉपी करायची. ठीक आहे, नंतर इथे दाबून ठेवायचं, पेस्ट करायचं, सेंड करायचं. ठीक आहे, हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघा, फंडामेंटल ड्युटी आर्टिकल एक्कावन्न ए. ठीक आहे, आता याचं परफेक्ट उत्तर आपल्याला duty of every citizen of India to abide the constitution and respect to ideal and institution, the national flag. ठीक आहे, protecting humanity, respecting national symbols. ठीक आहे, हे त्याचं उत्तर आहे, respecting national symbol. Which among the following is a good for managing student stress? हे ऑल ऑफ the above. विद्यार्थ्यांचं स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी balance diet, proper and sufficient sleep, physical activity, yoga and meditation in daily life. बघा सिस्टमॅटिक योगा प्रॅक्टिस, त्याच्यानंतर महर्षी वाल्मिक, महर्षी पतंजली. ठीक आहे, महर्षी पतंजली होते योगाची सिस्टमॅटिक हे करणारे. Which of these cities does not the Kumbh Mela? ठीक आहे, आता प्रयागराजला कुंभमेळा होतो, उज्जैनला पण होतो वाटते ना, हरिद्वारला पण होतो, ऋषिकेशला होत नाही.
ठीक आहे. Submit a question of your choice related to life skill, exam preparation and stress. आता हे प्रश्न काही आपल्याला सुचत नाही, तर एखादी प्रश्न आपण विचारायचा आहे प्राईम मिनिस्टर यांना, तर याला सिलेक्ट करूया, कॉपी करूया, बघूया चॅट जीपीटी आपल्याला प्रश्न देतो का. इथे पेस्ट आणि सेंड. ठीक आहे, सेंड केलं. या ठिकाणी क्वेश्चन्स, हा एक क्वेश्चन आलाय, दाबून ठेवा, कॉपी करा. ठीक आहे. What steps in the government taking to integrate life skill education वगैरे वगैरे. याला इथे क्लिक करा, दाबून ठेवा, पेस्ट करा. ठीक आहे. I agree to join. आता याच्यामध्ये या उत्तरांमध्ये आहे ना डॅश चालत नाही. हे बघा रिअल वर्ड, हे डॅश काढून टाका. ओके, स्टार्टिंग पासून एकदा चेक करूया आपण. ओके, इथे सबमिट करूया. सबमिट. बघा, no changes notification will be permitted submission. बघा, participate as teacher, you have successfully submitted your participation in परीक्षा पे चर्चा. बघा, the certificate will be available from first February दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस पासून हे सर्टिफिकेट तुम्हाला मिळायला सुरुवात होतील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही परीक्षा पे चर्चाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. सेम पद्धतीने.